लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता देश नवं सरकार स्थापनेच्या प्रतीक्षेत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतानंतर रालोआ तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार आहे. या पार्श्वभूमीवर रालोआच्या संसदीय दलाची बैठक आज होणार आहे. या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांना संसदीय पक्षाचे नेते म्हणून निवडण्यात येईल. तर रालोआच्या खासदारांच्या बैठकीनंतर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील रालोआ सत्ता स्थापनेचा दावा राष्ट्रपतींकडे सादर करण्याची शक्यता आहे. या बैठकीत रालोआच्या खासदारांसह भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीही सहभागी होणार आहेत. रालोआच्या संसदीय पक्षाच्या बैठकीपूर्वी आज रालोआतील घटक पक्षांच्या देखील स्वतंत्र बैठका होणार आहेत. संयुक्त जनता दलानं आज नवी दिल्लीत आपल्या खासदारांची बैठक बोलावली आहे. जदयूनं लोकसभा निवडणुकीत 12 जागा मिळवल्या आहेत. रालोआचा आणखी एक आणि महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान या पक्षानं देखील आज आपल्या संसदीय पक्षाची बैठक बोलावली आहे. या बैठकीत पक्षाचे प्रमुख चिराग पासवान पक्षाच्या पुढील रणनीतीवर चर्चा करतील. लोजपाचे 5 खासदार या निवडणुकीत जिंकले आहेत.